अलमट्टी धरणाच्या बाबतीत मुख्यमंत्र्यांनी भूमिका मांडलेली. अलमट्टी धरणाची उंची वाढू देणार नाही असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलेलं आहे. आवश्यकता भासली तर सुप्रीम कोर्टामध्ये लढाई लढू असंही मुख्यमंत्री म्हणालेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी इचलकरंजीच्या मेळाव्यामध्ये या संदर्भातली ग्वाही दिली आहे. कर्नाटक सरकारसोबत धरणाच्या उंचीबाबत चर्चा सुरू असल्याचंही मुख्यमंत्र्यांनी सांगितलंय. अलमट्टीची उंची वाढली तरीही महापूर येणार नाही असा प्रकल्प राबवत आहोत अशी माहिती मुख्यमंत्र्यांनी दिली आहे.
कर्नाटकलाही सांगितलंय आणि मी राज्याचे जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटलांना सांगितलं, आवश्यकता असेल तर सुप्रीम कोर्टपर्यंत लढाई करा, पण कुठल्याही परिस्थितीमध्ये आपल्या लोकांवर पुराचं संकट तयार होईल अशी ही परिस्थिती निर्माण होऊ देऊ नका. कालच त्या संदर्भातली बैठक आपण केली आहे आणि त्या माध्यमातून आवश्यकता असेल तर सुप्रीम कोर्टपर्यंत आपण लढणार आहोत. पण त्याचवेळी हा प्रकल्प जर झाला तर त्यांनी अलमट्टीची उंची वाढवली तरीही आपल्याला पुराचा धोका संभवणार नाही, अशा प्रकारची व्यवस्था आज या माध्यमातून आपण करतोय.